तर प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत, इंडोअर गेम. या खेळाचे नाव आहे बास्केटबॉल. बास्केटबॉल. या बास्केटमध्ये बॉल टाकायचा आहे. ज्याचा बॉल बास्केटमध्ये पडणार नाही तो आऊट होईल. तो काय होईल? आऊट. तर तुम्हाला हा बॉल माझ्याजवळून घ्यायचा आहे उभं राहून, म्हणजे हाती बॉल पकडायचा आहे आणि तळ हातावर ठेवायचा आहे उभं राहून, आणि उभं राहून त्या बास्केटमध्ये टाकायचा आहे. तर आता मी तुम्हाला बॉल देतो, तुम्ही रेडी आहे? चला, कोणाचे कोण जिंकते ते बघणार आहोत आपण शेवटपर्यंत. चला, रेडी? आता हा बॉल आहे, या मुलाला मी बॉल दिला. सरळ त्याने हातात उजवा हात घ्यायचा आहे, उजव्या हाताच्या तळव्यावर तो बॉल ठेवायचा आहे आणि उभं व्हायचं आहे. उभं होय, उभा होय, झाला उभा. सरळ तळवा समोर कर, हात समोर कर, सरळ समोर, हा असा सरळ, आणखीन सरळ, हा सरळ बरोबर. आणि तो बॉल टाकायचा आहे त्या बास्केटमध्ये. जर बॉल बास्केटमध्ये पडला तर हा जिंकला, जर बॉल बास्केटमध्ये पडला नाही तर हा हरला. चला रेडी, चालू. हां, आऊट, बाद बाद झाला. चला दुसऱ्याला दे, त्याच्याजवळ दे. तू बस इकडे बाजूला, आता तू आऊट झाला. ए पोरा, हात सरळ, हात वर, हात वर, इकडे बघ मागा, तिकडून ये, तिकडून येत जा. हां, हात समोर कर, सरळ सरळ सरळ. हां हां, टाक. हां, सरळ सरळ कर. हां, खाली नाही करायचा हात, सरळ. हां, टाक. बास्केटही पडली आणि बॉलही पडला. हरला या थोडा आहे ना. हां, सरळ, हा बरोबर आहे. बाजू बाबा, बाजूला वर तू बापू. हां, हाही हरला. चल बाजूला हो, बाजूला. जे हरले ते बाजूला व्हा. अरे हात सरळ, हात सरळ, खांद्याच्या रेषेत. हा, सरळ सरळ. हां, बास्केटही पडली, बॉलही पडला. चला, 4-5 आऊट झाले. हात सरळ आहे, सरळ, हा सरळ हात वर वर. हां, कोणाचा अंदाज अचूक आहे ते बघणार आपण. बास्केटसुद्धा पडली, बॉलसुद्धा पडला. हां, चला आऊट. किती मुलं आऊट झाले? ही मुलगीसुद्धा आऊट झाली. चला, कोण जिंकते ते बघणार आहोत आपण. हां, हात सरळ, इकडे बाजूला होय, बाजूला होय बापू, ए बेटा बाजूला होय. हां, हिचा अंदाज खोटा ठरला, बाजूला गेला हिचा अंदाज. ज्याला बरोबर अंदाज बांधता येते त्याचाच बॉल पडू शकते.
हात सरळ. हां, हिचा बॉलसुद्धा खाली पडला. अजून कोण आहे आता? कोण जिंकते ते बघणार आहोत. बास्केटही पडली, बॉलसुद्धा पडला. हां, चला, कोण जिंकते ते बघू. बाजूला पडला, बाजूला पडला. चला चला, ही मुलगी आली, छोटी मुलगी. हिचा बॉल कुदला बास्केटमधून. हा हा, सर्वांचेच बॉल काय झाले? खाली पडले.